परंतु यांच्याकडे नेतृत्व आल्यापासून माझं मत आहे की हे नीडी अँड ग्रीडी पैकी ग्रीडी पॉलिटिक्सचे मला वाटतं Dhananjay Munde हे ग्रीडी पॉलिटिक्सवाले आहेत.
Dhananjay Munde.
ग्रीडी पॉलिटिक्स म्हणजे एक किस्सा मला आठवतो साहेब.
सांगा.
याच्यामध्ये कैलासवासी झाल्या त्या डॉक्टर स्नेहलताताई देशमुख, माजी कुलगुरू आणि विद्यार्थी प्रिय कुलगुरू, माजी नुसते नाही, विद्यार्थी प्रिय कुलगुरू.
माजी कुलगुरू, जी.
आणि मला वाटतं शिवाजीराव भोसले साहेबांचं भाषण जसं ऐकू वाटायचं तशी परिस्थिती कोणाच्या बाबतीत होती तर कैलासवासी डॉक्टर स्नेहलताताई देशमुखांच्या बाबतीत. मला आठवतंय RR पाटलांना एक पुरस्कार मला वाटतं mumbai विद्यापीठामध्ये दिला होता. ते भाषण मला चांगलं आठवतं. त्यावेळेस त्या भाषण करत असताना त्यांनी असं म्हटलं होतं आणि RR पाटलांनी मुरक्या मुरक्या हसून त्याला दाद दिली होती. तर त्यांचं भाषण असं होतं की RR पाटलांना आवश्यक आहे तेवढे ते राजकारणात दोन पैसे कमावतात. म्हणजे त्या RR Patil needy politics आहेत, पॉलिटिशियन आहेत असं म्हणाल्या होत्या. आणि काही ग्रीडी, ग्रीडी म्हणजे हाव असणारे, हावरटपणा, तर ते हाव असणारे पॉलिटिक्स जे आहे ते Dhananjay Munde साहेब यांच्याकडनं झालं असं मला निश्चितपणे वाटतंय. म्हणजे मुंडे साहेबाच्या नेक्स्ट पिढीकडनं हावरट किंवा हाव असलेलं पॉलिटिक्स झालं. तुम्हाला कशातनं पाहिजे, वाल्मिक अण्णाला वाळूतनं पैसा पाहिजे, राखेतनं पैसा पाहिजे, विंड पॉवरचे कोणी कंपन्या आल्या तर त्यांच्याकडनं पैसा पाहिजे, DPDCतनं पैसा पाहिजे, दलित वस्तीचे पैसे आले त्यातला पैसा पाहिजे, नगर विकासचा पैसा आला त्यातला पैसा पाहिजे. अहो घरकुल वंजारी समाजाची यशवंतराव चव्हाण नावाची योजना काढली ना आता, हे खातं मला वाटतं अतुल सावे साहेबांकडे 24,000 घरकुलं गेली. मला असं वाटतं काही काही घरकुलं 10-10 हजार रुपयाला घरकुल विकलंय, त्या त्या सरपंचांनी 10-10 हजार रुपये घरकुलाचे गोळा केले. माझ्याकडे ती पण यादी आलेली आहे, मी ती यादी मुख्यमंत्र्यांना नेऊन दाखवणार आहे. कोणाकोणाचे घरकुलं, अरे 10 वर्षापूर्वी लग्न होऊन दुसरीकडे गेलेली जी मुलगी आहे तिच्या नावावर बी घरकुल मंजूर करून घेता तुम्ही. ज्यांच्या घराचे स्लॅबचे घर आहेत त्यांना बी घरकुल मंजूर करून देताय. म्हणजे फक्त ते बोगस पैसे उचलायचे. आणि ओबीसी ओबीसी म्हणता तुम्ही, मग अदर बॅक 24,000 घरकुलापैकी सगळेच्या सगळे घरकुलं जर आणि ते बी मग वंजारी समाजाला द्यायचे तर सगळ्या वंजारी समाजाच्या गावाला द्यायचे ना 10-10 20-20 25-25.
ठराविक कार्यकर्ते जे 10,000 रुपये यांच्याकडे नेऊन देतील त्याच गावाला यांनी 150-150 घरकुल दिले, 100 घरकुल दिले. माझं म्हणणं आहे वंजारी समाजाचे पॉप्युलेशन आमच्या जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लाखापर्यंत, 2.75 लाखापर्यंत का 3 लाखापर्यंत वोटिंग आहे. म्हणजे पॉप्युलेशन 4-4.5 लाख असेल तर सगळ्या पॉप्युलेशनच्या सगळ्या गावाला यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने जे घरकुल दिलेले ते द्यायचं ना. ते नाही, घरकुलात सुद्धा जे सरपंच लोक काहीतरी आणून देतील यांच्याकडे त्यांनाच घरकुल मंजूर असं सुद्धा झालंय. ती यादी मी पब्लिश करणार आहे. तुम्ही काय हा मग अदर बॅकवर्ड क्लासचा तुम्ही आधार घेता, तुम्ही अडचणीत आला की काय म्हणता ओबीसी ओबीसी, मग बाकीच्या ओबीसीचे तुम्ही मला उत्तर द्यावं म्हणावं Dhananjay Munde साहेबांनी. नाभिक समाजाचे किती घरकुलं मंजूर केले, तेली समाजाचे किती घरकुलं, तैलिक, तेली शब्द बरोबर नाही, मी माघार घेतो, तैलिक समाजाचे किती घरकुल मंजूर केले, तुम्ही सुताराचे किती केले, कुंभाराचे किती केले, गुरुवाचे किती केले, घिसाड्याचे किती केले, कायकाड्याचे किती केले, कहाराचे किती केले. हे जे 12 बलुतेदार समाज आहेत, या 12 बलुतेदार समाज तुम्हाला दिसला नाही का हो? लोकसभेच्या नंतरही तुम्हाला पैसे आणून देणारेच वंजारी समाजातले सरपंच दिसले का? ज्या गावचा सरपंच तुम्हाला पैसे आणून देणार नाही, वाल्मिकांनाकडे 10,000 रुपये घरकुलाप्रमाणे पैसे जमा करणार नाही, तेवढ्याच समाजाच्या तेवढ्याच सरपंचाचे घरकुल मंजूर करायचे का? म्हणजे हा जो ग्रीडी पॉलिटिक्सचा प्रकार आहे, हा ग्रीडी पॉलिटिक्सचा हावरटपणा, हे पॉलिटिक्स गोपीनाथ रावांनी कधी केलं नाही.
तुम्ही
गोपीनाथ रावांनी हे केलं नाही. अरे सोडून दे म्हणायचे, चल जाऊ दे,
तुम्ही तुम्ही आता मुद्दा काढला ना, जो मला काय प्रश्न विचारायचा की तुम्ही म्हणतात भले ठीक आहे तो वंजारी हा मुद्दा आहे, ओबीसीचा मुद्दा असेल, पण गेल्या काही दिवसात तुम्ही सोशल मीडिया बघत असाल, हा मुद्दा ओबीसी वर्सेस मराठा म्हणून राज्यभर पेटू लागला आहे. तुम्ही भलेही मान्य करणार नाही, पण तुम्ही याचे पडसाद बघत असाल ना ज्या प्रकारचा.
हे काय नाही काय नाही.